बातमी आहे ती म्हणजे सुशील केडियाचं कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. मुंबईतनं या दोन महत्वाच्या बातम्या, एकीकडे जनमताचा रेटा इतका प्रचंड आहे किंवा मराठी जनांचा रेटा इतका प्रचंड आहे की दोन बंधू एकत्र येण्याच्या जाणीवेने आनंदाचं वातावरण काही लोकांमध्ये आहे, तर संताप सुद्धा आहे आणि तो संताप उद्योगपती सुशील केडियाच्या ऑफिसवर मनसैनिकांनी चाल केल्याचं कळतंय. सुशील केडियाचं ऑफिस फोडण्यात आलेलं आहे. अक्षय कुडकेलवर आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. अक्षय, कुठलं हे ऑफिस होतं, काय नेमकी घटना आहे, कशा पद्धतीनं ही सगळी घडामोड घडली आहे?
या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर सुशील केडिया यांचं वरळी परिसरात जे कार्यालय होतं, हे कार्यालय काही मनसैनिकांनी फोडलं असल्याची माहिती मिळते. वरळी परिसरातील जे मनसैनिक होतं त्यांचं कार्यालय वरळी परिसरातच होतं आणि काल ज्या पद्धतीने वक्तव्य सुशील केडिया यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमांवर केली जात होती, यावरून आता हे कार्यालय फोडलं असल्याची माहिती मिळते आहे आणि मराठीच्या मुद्द्यावरनं आता वातावरण तापण्यास सुरुवात झालेली आहे. सुशील केडिया यांनी आव्हान दिलं होतं की मी या सगळ्या संदर्भात मराठी बोलणार नाही, तीस वर्षापासून मी मुंबईमध्ये राहतो, मी व्यवसाय करतो, पण मात्र मला मराठीचा म देखील येत नाही, त्यामुळे काय करायचं ते करा. आणि सुशील केडिया यांचा उद्दामपणा फक्त या राज ठाकरे यांच्या विरोधात ट्विट करूनच नव्हता, तर आपण काल सुशील केडिया यांना आपण ज्यावेळी आपल्या चर्चेला देखील बोलवलं होतं त्यावेळी देखील त्यांचा उद्दामपणा दिसून आला. त्यामुळे आता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की महाराष्ट्र सैनिकांनी सुशील केडिया यांच्या उद्दामपणाला धडा शिकवलाय. या सगळ्या संदर्भात आता हे कार्यालय फोडलेलं आहे, मात्र सुशील केडिया यावेळी कार्यालयामध्ये नव्हता आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कार्यकर्ते पदाधिकारी होते ते असं देखील आव्हान देत आहेत की आता सुशील केडिया हा जो आपल्या कार्यालयात किंवा घरात बसून फक्त झूमच्या माध्यमातून हे सगळं करत होता, त्यांनी आता पुढे यावं आणि पुढे येऊन दाखवावं, पुढे येऊन हे वक्तव्य करून दाखवावं असं कळतंय. या सगळ्या संदर्भात आता अधिकची माहिती येणं बाकी आहे, मात्र एक काल एक विशेष टीम जी आहे या सगळ्या याच्यावर काम करत होती आणि त्यांच्या माध्यमातून आज हे ऑफिस जे आहे फोडण्यात आलंय.
अक्षय, अजून एक मुद्दा असा आहे की तू आता शिवतीर्थ या निवासस्थानाच्या बाहेर आहेस, सध्या तिथली काय परिस्थिती आहे? राज ठाकरे बाहेर पडल्याचं मगाशी आपण पाहिलं होतं की काही गाड्या त्यांच्या घराच्या गॅरेजमधून बाहेर पडल्या होत्या. राज ठाकरेंचाच तो ताफा होता की इतर कोण बाहेर पडलं होतं, किंवा आत्ताची स्थिती काय आहे, राज ठाकरे घराबाहेर पडले आहेत का?
या सगळ्या संदर्भात आपण बघतोय की आता राज ठाकरे यांचा ताफा थोड्याच वेळात या ठिकाणावरनं बाहेर पडणार आहे आणि या सगळ्यात आता त्यांचा ताफा, इतर जे वाहन आहे, सुरक्षा वाहन आहे, यांचा ताफा लागलेला आहे आणि त्या माध्यमातून आता हे सगळे जे राज ठाकरे आणि यांचा ताफा आहे आधी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाणार आहे आणि असं कळतंय आणि त्यानंतर हा जो ताफा आहे त्यांचा तो वरळीच्या दिशेने रवाना होईल.
अगदी धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्स बद्दल. आपण पाहतोय.